दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
धुमाळ इंडस्ट्रीज इंडिया प्रा ली, आशावारी रामशेज पेठ रोड, दिंडोरी या कंपनी गेटवर संघटनेच्या बोर्डाचा अनावरण. दिंडोरी तालुक्यातील धुमाळ इंडस्ट्रीज प्रा ली या कंपनी गेटवर संघटनेचे बोर्डाचे उद्घाटन करून कामगार व शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यास मार्गदर्शन व कामगारांना पाठिंबा देताना सीटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व राज्य अध्यक्ष को डॉक्टर डी एल कराड, जिल्हाध्यक्ष को सीताराम टोंबरे, जिल्हा सरचिटणीस को देवीदास आडोळे, युनियनचे जनरल सेक्रेटरी को तुकाराम सोनजे, उपाध्यक्ष को संतोष काकरे, को हरिभाऊ तांबे, सेक्रेटरी को अरविंद शहापुरे, को राहुल गायकवाड, को दत्ता राक्षे, को हिरामन टेलोरे, को दिनेश सातभाई, का आत्माराम डावरे, को दीपक कोर, क भाऊसाहेब निकम, क शंकर मदरगी, क पांडुरंग वायचळे, क आप्पासाहेब वाटाणे, माकापाचे दिंडोरीचे सेक्रेटरी को देवीदास वाघ, किसान सभेचे क रमेश चौधरी, को सचिन मालेगावकर या मेळावा प्रसंगी उपस्थित. हेक्झॅगोन न्यूट्रिशन, हायमीडिया स्पेक्ट्रम, बक्ताराजूट गोल्डी प्रिसिजन, अल्प इंजिनिअरिंग या कंपनीतील कमिटी व कामगारांनी देखील धुमाळमधील कामगारांना एकजुटीत राहून न्याय मिळवून घेण्याचे आवाहन केले. धुमाळ इंडस्ट्रीजमधील सर्व कामगार वर्ग उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज प्रतिनिधी पांडुरंग बिरारी, सुरगाणा पेठ.
दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.